यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
पारंपरिक मच्छीमारांनी एलईडीद्वारे होणाऱ्या मासेमारी विरोधात प्रामाणिकपणे भूमिका घ्यावी, त्यानंतर माझी सर्व ताकद पणाला लावेल, पण एकही एलईडी तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही सर्व जर प्रामाणिकपणे भूमिका घेणार असाल तर पाहिजे ते टोक गाठायची माझी तयारी आहे. अनधिकृत मासेमारीचा कुठलाही प्रकार सिंधुदुर्ग किनारपट्टीवर चालणार नाही. ही काळ्या दगडावरची सफेद रेष आहे. ज्या अधिकाऱ्यांना चांगली भाषा कळत नाही त्यांची माझ्याकडून गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा आमदार नितेश राणे यांनी देवगडमध्ये दिला आहे. जोपर्यंत देवगडचा आमदार नितेश राणे आहे तोपर्यंत कुठल्याही पारंपरिक मच्छीमाराने आत्महत्या करायची भाषा करायची नाही, अशी भावनिक साधही त्यांनी यावेळी मच्छीमारांना घातली.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. देवगडमधल्या पारंपरिक मच्छीमारांनी देवगड दौऱ्यावर आलेल्या आमदार नितेश राणे यांची भेट घेत मासेमारी करणारे परजिल्ह्यातले ट्रॉलर्स आणि एल ई डीद्वारे मासेमारी करणाऱ्यांविरोधात आपल्या व्यथा मांडल्या. एल ई डी मासेमारी करून पारंपरिक मच्छीमारांना संपवण्याचं षडयंत्र आहे. सरकारी अधिकारी पारंपरिक मच्छीमारांना नेहमी उद्धट उत्तरे देतात. एल ई डी लाईटद्वारे होणाऱ्या मासेमारीमुळे स्थानिक पारंपरिक मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसवून अनधिकृतरित्या मासेमारी होत असल्यामुळे समुद्रातील मत्स्यसाठा देखील कमी होत आहे. लाटांवर स्वार होणाऱ्या मच्छीमारांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात पारंपरिक मच्छीमारांनी आपल्या व्यथा आमदार नितेश राणे यांच्याकडे मांडल्या. यावेळी शेकडोंच्या संख्येनं मच्छीमारांनी आमदार नितेश राणे यांची देवगड इथं भेट घेतली. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना आमदार नितेश राणे नेमकं काय म्हणालेत ते पाहूया.
बांधवांनो, हे जे काय जे काय विषय माझ्या अगोदर सगळ्याच मान्यवरांनी आपल्या समोर इथे मांडले, काही भावना व्यक्त केल्या, काही परखड भावना व्यक्त केल्या. आज जी ही काय परिस्थिती आपल्या सगळ्यांसमोर आलेली आहे आणि त्या परिस्थितीबद्दल आपल्या सगळ्यांच्या काय भावना आहेत याबद्दल विविध लोकांनी आले आणि आपले विचार आपल्या समोर मांडलेले आहेत. ज्या काही घटना पंधरा वीस दिवसापासून होत चाललेल्या आहेत, मेळावे होत आहेत, भावना व्यक्त होत आहेत, भूमिका घेतले जात आहेत. ह्याच्या अगोदरही सन्मान्य राणेसाहेब असतील आणि आम्ही सगळ्या जणांनी अतिशय ठासून सांगितलेलं आहे की आम्ही शंभर टक्के पारंपरिक मच्छीमारांच्या बरोबर आहोत आणि त्यांच्या बरोबर उभे आहोत आणि त्याच्यामध्ये कुठलाही बदल होण्याचा विषय राहत नाही. खरं म्हटलं आज आपली सगळ्यांची जी भावना आहे ती समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आमची ही जी भूमिका आहे ती कशामुळेही बदलणार नाही हे मी तुम्हाला लोकांना पर-, परखड पद्धतीने सांगतो. गेली पाच वर्ष आपला आमदार म्हणून आपली सेवा करत असताना नुसतं शब्द आणि इलेक्शनच्या वेळी आपल्या समोर भाषणं करत राहिलेलो नाहीये. जेव्हा जेव्हा आमच्या पारंपरिक मच्छीमारांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय झालाय तर तेव्हा तेव्हा कृतीतून दाखवण्यामध्ये मी सर्वात पहिला आहे, हे तुम्ही असंख्य लोकांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे. कधीही पदाची चिंता केली नाही आणि कधीही कारवाईची चिंता केली नाही. तुम्हालाही माहिती आहे की ह्या अगोदर जसं खोबरेकरजीने उल्लेख केला, मालवणला आम्ही त्या वसच्या अधिकाऱ्याला भेटायला गेलेलो आणि नुसतं भेटायला गेलेलो नाही, आपल्या भाषेमध्ये समजून पण तिथून आलो आणि मग आपली भूमिका काय हे त्याला परखड पद्धतीने समजवली की बाबा तू समजत नसशील ना, आज नुसतं फक्त बांगडा फेकलाय, नंतर काय करू शकतो ही फक्त झलक दाखवलेली आहे. त्याचं कारण ह्याच्या मागचं आहे की मला काय नुसतं तिथे आंदोलन किंवा बांगडा फेकण्यामध्ये मला काय मजा नाही, मी बांगडा खाणार आहे, फेकणाऱ्यापैकी नाही. पण मुद्दा माझा असा आहे की गेली पाच वर्ष जी परिस्थिती आज आपल्या किनारपट्टीवर समोर राहिलेली आहे ती एकंदरीत आपण लोकांनी समजून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर आपण कायमस्वरूपी तोडगा कसा काढू शकतो याच्यावर आपले विचार झाले पाहिजे. आज पाच वर्ष शासकीय यंत्रणा असेल, अधिकारी वर्ग असेल, पोलीस यंत्रणा असेल, ती नेमकं आपल्याला किती मदत करते यावर खरं म्हणलं तर आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण सर्वजण एकत्र आहात, एकजुटीने काम करत आहात, मी तुमच्या बरोबर आहे, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहे, त्याच्यामध्ये कुठला दोन विचार नाही आणि मी काय स्वतःची पब्लिसिटी करण्यासाठी इथे आलेलोही नाही. पण मुद्दा असा आहे की अनधिकृत पद्धतीने चालणाऱ्या कुठल्याही गोष्टी, अवैध चालणाऱ्या कुठल्याही गोष्टी त्या थांबवण्यासाठी शासनाची शासनाची खरं म्हटलं तर जबाबदारी असते आणि त्यासाठी त्याची यंत्रणा असते. कुठेही अनधिकृत पद्धतीने बांधकाम अगर चालू असेल तर तोडण्याची शासनाची यंत्रणा असते आणि ते तुटलंच पाहिजे, कारण तसा कायदाच म्हणतो. कोण अवैध पद्धतीने दारू विकत असेल त्यालाही जाऊन छापे टाकले जातात आणि त्याच्यावर मग कारवाई होते आणि ती थांबवली जाते. मग अगर अवैध पद्धतीने अनधिकृत पद्धतीने अगर मासेमारी होते, एल ई डी पद्धतीने लावून जो केंद्र सरकारने त्याच्या विरोधात कायदा काढलाय त्या विरुद्ध जाऊन अगर इकडची शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा काम करत असेल तर मग त्या अधिकारीवर आणि त्या पोलीस खात्याच्या संबंधित लोकांवर संबंधित खात्याचे मंत्री आणि शासन कारवाई का करत नाही, हा खरं म्हटलं तर प्रश्न आहे.
का मुभा दिला जातोय, का त्याला सूट दिली जाते, काय नेमका पैशाचा व्यवहार होतोय का, काय भ्रष्टाचार केला जातोय, सामान्य मच्छीमारांपेक्षा एवढं काय त्या अधिकाऱ्याला दिलं जात आहे ज्याच्यामुळे तो आपल्याकडे दुर्लक्ष करतोय, ते स्वतःच्या खुर्चीची पण चिंता करत नाही, स्वतःवर होणाऱ्या कारवाई कोण त्यांना संरक्षण देत आहे, याबद्दल थोडा आपण लोकांनी विचार करावा. कारण का हे आपल्याला फक्त झुंजवत ठेवण्यासाठी हे पण प्रयत्न असतील हे लक्षात ठेवा. आज ह्याच्यामध्ये शासकीय यंत्रणा आणि जे काही आज त्या त्या पदावर लोक जबाबदार लोक आहेत, जे कारवाई करू शकतात ते लोक आपली जबाबदारी पूर्ण का पाळत नाही, हा खरं म्हटलं तर मुद्दा आहे ना. तर ही चर्चा आणि बैठका झाल्याच नसत्या. त्या त्या अधिकाऱ्यांनी तिथे तिथे अनधिकृत पद्धतीने अगर का होणाऱ्या कुठल्याही पद्धतीची फिशिंग मासेमारी बंद केली असती तर मग आज आपल्याला बसायला गरजच लागली नसती. अहो, कायदे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये कशाला पारित होतात, जेणेकरून आपण संबंधित अधिकाऱ्यांनी त्याला अंमलबजावणी केली पाहिजे, ह्यासाठी कायदे पास होतात. पण झालेला कायदाच अगर तुम्ही पाळत नसाल, त्या कायदा न पाळण्यासाठी अगर तुम्हाला पैसे देऊन अगर तुमच्या तुमच्या खिशे भरले जात असतील आणि मग तुम्ही त्यांच्या बाजूने बोलत असाल तर मग खरं म्हटलं तर ह्याबद्दल आपण पहिले सगळ्या जणांनी भूमिका घेतली पाहिजे. मी नेहमी खोबरेकरजींना सांगतो, गेल्या वेळी पण जेव्हा इथे पर जिल्ह्यातले जेव्हा ट्रॉलर इथे आतमध्ये येत होते आणि ह्याबद्दल मी मला वाटतं ह्या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आलेलो आणि खोबरेकरजींच्या घरी जाऊन बसलो आणि संबंधित अधिकारी तो कुठला ज्युनियर पद्धतीचा अधिकारी आलेला, त्याला काय झाड झाड झाडलं मी, पण नंतर मी हेही सांगितलं की चला हे अधिकारी सगळेच निर्लज्ज निघालेले आहेत, आता काय त्यांच्यात काय दम राहिलेला नाही, त्या पैशानी एवढे गब्बर झालेले आहेत की त्यांना आता आपल्या सगळ्यांची व्यथा दिसत नाही असं मला दिसतंय. चला आपण उतरू, आपण बघू काय करायचं आहे ते, मी येतो तुमच्या बरोबर, तुम्ही राहा बाजूला, पाहिजे तर काय अंगावर घ्यायचंय मी घ्यायला तयार आहे, आमचे आहेत कार्यकर्ते सगळ्या जणांनी करू बघा. कारण काय शेवटी आरेला करे केल्याशिवाय विचारांची विचारांची लढाई विचारांनी लढायची असते आणि मग अगर वेगळ्या पद्धतीने संघर्ष करायचा असतो असेल तर त्याही तोही संघर्ष करायसाठी आम्ही तयार आहोत, हा संदेश आपण लोकांनी दिला पाहिजे ना. पण तेव्हा नेमकं किती आपल्या बाजूने आपण येतो ह्याही गोष्टी खरं म्हटलं तर विचार केला पाहिजे. मला अनुभव आहेत काही जे आपल्यासमोर मला मुद्दामून सांगायचे, कारण ते अनुभव सांगणं हे फार गरजेचं आहे. तर आपल्याला रिझल्ट येत नाहीत पण ह्याचा असं होत नाही बांधव. असंख्य वेळा जेव्हा अधिकाऱ्याला धारीवर धारेवर धरलाय तेव्हा मला पाहिजे तेवढी मदत मिळाली नाही ही वस्तुस्थिती आहे समजून घ्या. मला आठवतंय की मी इकडे एक ट्रॉलर पकडून मी मला वाटतं खवळे त्यांच्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये बसून त्या अधिकाऱ्यांवर जे काय बोलायचंय समोर मंत्र्याला पण फोन केला जानकरांना, आणि त्याला सांगितलं तू आत्ताच्या आत्ता कारवाई कर आणि जास्तीत जास्त फाईन लाव. मग तो फक्त मला विचारत होता की साहेब मला जरा काहीतरी चिठ्ठ्या काहीतरी रिसीट आणून द्यायला सांगा, जेणेकरून मला कळेल का बाबा कितीवर कारवाई केली पाहिजे. तेव्हा कोण नाही आलं मला मदतीला, तेव्हा कोणी नाही दिलंय मला चिठ्ठ्या. तेव्हा काय यांना माहिती आहे का हो कावळे, दोन दिवस मी कडपे आणि हे सगळा प्रयत्न होतो, तेव्हा माझ्या हातात कोणी चिठ्ठी आणून नाही दिलं. काही लोकांनी तर फोन पण उचलले नाहीत माझे. मी बोलत होतो अरे अधिकारी गाव मला भेट माझ्या समोर बसलाय, तुम्ही येऊन फक्त मला पुरावा द्या, अशी कारवाई करायला लावू की समोरचा माणूस परत आपल्या किनारपट्टीवर यायला थरथरेल. पण तेव्हा कोण नाही मदत केली मला आणि कोण नाही पुढे आलं. ही खंत पण माझी आहे समोर, ही पण खंत मला इथे व्यक्त मुद्दाम पद्धतीने करायची आहे. याबद्दल पण आपण विचार केला पाहिजे. जेव्हा या जेव्हा त्या दिवशी आमचे काही लोक मला कणकवलीच्या इथे भेटायला आलो, आम्ही मोजके लोक बसलेलो आणि मग मी समोरच्या काही पर्सेंट धारकांना फोन केला, मी सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही जे धमक्या देण्याचा प्रकार आहे ते माझ्या इथे मतदारसंघात चालू नका, हे नाटक चालणार नाही माझ्या इथे. पण ह्या काही गोष्टी मी थांबू शकतो आणि तुमच्या ताकद मिळाली तर पूर्ण पद्धतीने थांबू शकतो, एक लक्षात घ्या. पण तुमची नाही, टाळ्या मारण्याच्या अगोदर ऐका मी का, तुमची ही ताकद प्रामाणिक पद्धतीने माझ्या मागे उभी राहिली पाहिजे. ती का उभं राहत नाही हा माझ्यासमोर शंका. मी एक असा लोकप्रतिनिधी आहे की मी अशा तालमीमध्ये तयार झालेला कार्यकर्ता आहे की मी माझ्या लोकांसाठी मागे पुढे बघणाऱ्यापैकी मी नाही. ही पदबिद येतील होय, आमदार बिमदार माझ्या घरात मुख्यमंत्री राहिलेला आहे, मला कसला आमदारकीची चिंता, ते काय मोठा विषय नाही माझ्यासाठी. पण तुम्ही प्रामाणिक पद्धतीने राहायला पाहिजे. आपण लोक, काही लोक मला पर्सनलचे लोक बोलता हो साहेब, पण तुम्ही बोलता पारंपरिक सगळ्या गोष्टी आहेत, पण ते शंभर टक्के मग ते उद्या पर्सनेट धारक नाही होणार याची काय गॅरंटी? याही गोष्टीबद्दल तुम्ही मला विश्वास द्या ना, मला द्या की नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही पर्सनेट होणार नाही, कुठल्याही पद्धतीने आम्ही त्या पद्धतीचा उलाढाल करणार नाही, ही गॅरंटी द्या मला. मी करतो ताकद तुमच्यासाठी, काय लावतो पणाला. हो, आपण ह्या लढ्यामध्ये आपण अगर प्रामाणिक पद्धतीने उतरलो नाही तर उद्या आपली संख्या हळूहळू हळूहळू ते लोक कमी करत जाणार. किंवा आता जे खोबरेकरजींनी बोलले की त्या मेळाव्यामध्ये पैसे देऊन घेऊन गेले, अहो पण पैसे घेतलेत कशाला? माझा मुद्दा तो आहे. देणारा जेवढा जबाबदार असतो ना, घेणारा तेवढाच जबाबदार असा मानला पाहिजे. तो काय जबरदस्ती तोंडात कोंबला कोंबला, जबरदस्ती गाडीत बसवलं, मग आपण अगर परखड पद्धतीने सांगितलं असतं की नाही तुझे घ्यायचे दोन हजार, नको तुझी मटण मच्छी मला, मला माझ्या पारंपरिक मच्छीमारांची भूमिका ही महत्वाची, तुझे ते दोन हजार महत्वाचे नाही, हे सांगितलं असतं तर तिथे गर्दी जमली नसती.
त्याबद्दल कोण भूमिका घेणार, त्याबद्दल कोण चर्चा करणार? मग प्रामाणिक पद्धतीने अगर लढायचं असेल तर सगळे टोक गाठायला साहेब मी तयार आहो, मी तुमच्याबरोबर उभं राहण्यासाठी तयार आहे. पण जेव्हा जेव्हा अनुभव आले ते सगळ्याच पद्धतीने चांगले आलेले नाही आहेत बांधवांनो, हे विषय लक्षात घ्या. प्रामाणिक पद्धतीने उभे राहिलेले नाही आहेत. मग त्याबद्दल आपण काय करायचं ह्याही बद्दल मिटिंग झाल्या पाहिजे. पाहिजे तर ॲफिडेव्हिट लिहून घ्या की मी उद्या पर्सेंट होणार नाही, चालेल मला, मग लढतो तुमच्यासाठी. नाहीतर नितेश राणे आगे बढो हम तुम्हारे साथ है, मागे बघितलं तर पाचच उरतील. मग काय पाच लोकांसाठी अंगावर घेऊ? हा सांगा मला, पाच लोकांसाठी घेऊ? किती लोक प्रामाणिक पद्धतीने उठून इथे सांगू शकतात की आम्ही पर्सेंटसाठी मी आम्ही प्रयत्न केलेला नाहीये? हा, सगळे हात नाही गेले वरती आणि करणार नाही हेही सांगा. तुमच्यासाठी पणाला लावीन, एक पण एलईडी तुम्हाला दिसणार नाही असा शब्द तुम्हाला या निमित्ताने. आणि तुम्हाला स्पष्ट सांगतो, उतरू का नाही उतरा प्रामाणिकपणे, पण एलईडी नाही, ऐकून घ्या, ऐकून एलईडी लावून फिशिंग या किनारपट्टीवर होणार नाही एवढा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो. त्याच्यामध्ये काही विषय नाही, कारण का ते अनधिकृतच आहे. अनधिकृत पद्धतीचा कुठला प्रकार आमच्या किनारपट्टीवर चालणार नाही, हे काळ्या दगडावरती सफेद रेष आहे, त्याच्यामध्ये कुठला विषय नाही, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. शासनाच्या शासनाचा नियम त्या त्या संबंधित लोकांनी आम्हाला दाखवावा की बाबा एलईडी लावून फिशिंग ह्या या किनारपट्टीवर करू शकतो, आणि मग आम्ही बघतो, विचार करतो. पण असा कुठलाही नियम माझ्याकडे, मी पण जसं यांनी अभ्यास केलाय, मी पण केंद्र सरकारच्या त्या एलईडीचा लावून फिशिंगचा अभ्यास केलाय, सरळ सरळ कायदा निघालाय की एलईडी लावून फिशिंग करूच शकत नाही. तर आणि अधिक मग आपण कशा पद्धतीने त्या किनारपट्टीवर एलईडी लावून फिशिंग करू शकतो तिकडे? म्हणून अशा पद्धतीचा काही विषय आपण तरी व्हायला देणार नाही एलईडी लावून फिशिंग. पर जिल्ह्यातले जे काही ट्रॉलर येतात त्याला कसं थांबवायचं त्यासाठी रणनीती लावू, कसं त्या अधिकारीला धारेवर आणायचं त्याची रणनीती लावू. काय करतात या अधिकाऱ्यांना कधी कधी चांगली भाषा कळत नाही, ह्या लोकांना त्यांना माहिती आहे चार महिने काढायचे, मग लगेच सांगलीला ट्रान्सफर घ्यायचं, मग लगेच पुण्याला ट्रान्सफर घ्यायचं, ही यांची सवय आहे. म्हणून अधिकाऱ्यांचे गय करणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहोत. मला नाही फरक पडत त्या अधिकाऱ्याचं काय, मला तुमच्या सगळ्यांचं आयुष्य आणि तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळेजण जगलात तर माझ्या जिल्ह्यातले लोक जगलात हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आत्महत्या करण्याची भाषा नितेश राणे आमदार असेपर्यंत कधी करायची नाही, हे मी तुम्हाला परखड पद्धतीने सांगतो. काय करायचं काय करायचं ती ताकद लावू ना पणाला. तुमच्या इच्छा पलीकडे, तुमच्या मागणी पलीकडे आम्ही लोक कोण आहोत? तुम्ही फक्त एकदा सांगायचं का हो म्हणजे हो. आता हा रस्ता हट्टापायीच केला ना, माने मॅडम इथे नगरसेवक आहे, आम्हाला माहिती आहे इथे तो आनंदवाडी प्रकल्प जेव्हा पण होईल तेव्हा पूर्ण रस्ता परत आपल्याला बनवायला लागेल. पण तरी पण आमच्या लोकांनी सांगितलं की साहेब तोपर्यंत तो बनेल तेव्हा बनेल, पण आम्हाला रस्ता इथे हवा. आम्ही तो निधी कसा कसा उपलब्ध केला आणि हा पूर्ण रस्ता तुम्हाला बनवून दिला.
कुठला हट्ट तुमचा ह्या पाच वर्षामध्ये पूर्ण नाही केलाय, मला एक फक्त सांगा. की आमदार, माझे नगरसेवक, माझे लोकप्रतिनिधींनी पारंपरिक मच्छीमारांनी हे मागितलंय आणि आम्ही पूर्ण केलं नाही, अशी एक मागणी मला तुम्ही लोकांनी सांगा. जेव्हा जेव्हा डिझेल परतावण्याचा विषय आला, ह्यांच्याबरोबर माझ्या कार्यालयामध्ये भेट झाली देवगडच्या, मुंबईला गेलो, डायरेक्ट जानकरांकडे गेलो आणि त्यांच्या हातात निवेदन दिलंय, मला जरा देऊन टाका. हा, कशाला मोठे मोठे आकडे फेकतात चार साडेचार हजार कोटीचे, त्याला किती शून्य लागतं त्या जानकरला तेही माहीत नाही त्याच्यामध्ये. हा, आणि मोठा मंत्री बनतो. आपलं दुर्दैव हो, राणेसाहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा जे निर्णय झाले या मत्स्य मंत्रालयामध्ये, ह्या माणसाला हेही माहिती नाही की मच्छी निघते कशी, रापण काय निघते हे माहीत नाही. हाय कुठला कुठे मराठवाडा कुठला, आणि आम्हा लोकांना मच्छीमारी शिकवतो याला. ह्या पद्धतीने जरा तुम्ही सगळेजण, मी जे काय अनुभव तुमच्यासमोर ठेवले हे तुम्ही सगळेजण नजरेसमोर ठेवून आपण लढा एक दुसऱ्याबरोबर करायचा, हा लढा लढायचा असेल तर एक दुसऱ्यावर विश्वास ठेवायला शिका, एक दुसऱ्याच्या भूमिकेला भूमिकेसाठी लढायला शिका. असंख्य येतात आमच्याशी बोलण्यासाठी का बाबा हे करा, मला गोव्यापासून फोन येतात, ते कोण चर्चिल आले मग आहेत ना गोवाचे, त्यांचे फोन आले मला की अरे नितेश जी ऐसा ऐसा है, हम तुम्हारा डैडी का दोस्त है. मला दोस्त तो मेरे डैडी के महाराष्ट्र में देश में सभी है, मैं किधर ना बोला, मेरे के डैडी का कौन दोस्त नहीं वो बताओ ना मेरे को, मगर उभा राहायला तयार हो. हा, मी अधिवेशनामध्ये तुम्ही भाषणं ऐकली असेल, मी काय गप्प बसणारा आमदार नाही, मी अंगावर घेणारा व्यक्ती आहे. काय जास्त ऐकलं नाहीत ना, सगळा ट्रक घेऊन जाणार आणि अधिवेशनात टाकून देईन, मला काय विषय आहे त्याच्यामध्ये. हा? त्या सरकारला कशी दखल घ्यायला लावायची त्यांना माहिती आहे, म्हणून माझ्याशी खोटं बोलणं शक्य नाही आहे. आम्ही त्याच्या त्याच्यातले लोक नाही आहोत आणि आम्ही गुळूगुळू करणारे राजकीय लोक पण नाही आहोत. मुळसद सारखे आपले जे बाकीचे आहेत ना, आता बाकीचे जे लोक आहेत, अहो हातात सत्ता आहे, हातात तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुम्हाला पाहिजे तर ना एक मिनिटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बंद होऊ शकतात तुम्हाला. म्हणून आम्ही सांगत होतो योग्य लोक सत्तेमध्ये आले पाहिजे. तुम्ही समजून घ्या, राजकीय विषय नाही आहे, कारण का ती यंत्रणा आपल्याशी कामाची असते, कामाला लावायची असते. हे अधिकारी, हे पोलीस खातं योग्य लोकांचं ऐकतात. आता तुम्ही सांगा, नाणारचा जो विषय झाला, राजापूरमध्ये अधिकारी फिरायचे, राजापूरमध्ये पोलीस फिरायचे, तुमच्या त्या गिरिय रामेश्वरमध्ये फिरताना कधी दिसला अधिकारी? कधी फौजफाटा लागला? कारण त्यांना माहिती आहे आमदार नितेश राणे इकडचा आमदार आहे, समजून घ्या. अहो आमदार हे सगळ्या पदांवर वचक राहायला, वचक असते, ताकद असते त्याच्या मागे. आपली अगर इच्छा असेल ना तर कुठलाही अधिकारी मस्ती करणार नाही, एवढी ताकद असते. पण आत्ताचे लोक त्या भूमिकेचे आणि त्या विचाराचे नाही आहेत. म्हणून तर जेव्हा मालवणमध्ये मेळावा झाला, काय बोलले काही लोक, हप्त्यांच्या बद्दल बोलणी झाली, तुमच्या आमदाराचं नाव नाही आलं त्याच्यामध्ये, तर ते मला काय विकत घेणार हो? हं? मला काय विकत घेणार?
जो पण आकडा टाकतील त्याच्या अजून एक शून्य टाकेन आणि त्यालाच विकत घेईन, मला काय चिंता त्याची. माझ्यासाठी तुम्ही महत्वाचे आहात, तुमच्या तुम तुमचं भविष्य माझ्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, निवडणुका असो नसो, मी आमदार असो किंवा नसो, तुमच्या बरोबर उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि आयुष्यभर तुमच्या बरोबर उभं राहील एवढा शब्द, एवढा शब्द. फक्त आपल्या देवगड किनारपट्टीवर आपल्याला बाकीच्या किनारपट्टीसारखी कुठलेही विषय आपल्याला होता कामा नये अशा भूमिकेत मी जे काय करायचं असेल तुमच्यासाठी मी करायचं आहे. आज बांगड्या केसमध्ये माझ्याबरोबर असंख्य पारंपरिक मच्छीमारांची नावं त्याच्यामध्ये आहेत, का मागे घेतली जात नाही तो? ठीक आहे, तुमच्या नितेश राणेवर राग आहे ना, मग खोबरेकरांनी काय चूक केली, या खावळे साहेबांनी काय चूक केली, असंख्य आहेत तुमच्याबरोबर माझ्याबरोबर केस तारखांवर जातो आपण त्या पद्धतीने. मग एका बाजूने तुमचं सरकार आमच्यावर कारवाई पण करणार आणि दुसऱ्या बाजूला मलमपट्टी पण करणार, असं कसं चालणार? राहायचं असेल तर प्रामाणिक पद्धतीने राहा, सांगा सगळे केसेस आम्ही मागे घेतो, का सांगितलं नाही आमच्या लोकांना? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून आता निवडणुकीचे चार पाच दिवस आहेत, येतील आपल्या लोकांना आश्वासन देण्यासाठी, खोटं खोटं बोलण्यासाठी येतील, तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घ्या. मी काय तुम्हाला सांगणार नाही की मला टाका त्याला टाका, तेवढी छोटा विषय करणारापैकी मी नाही. तुम्ही जे काय अनुभव तुम्हाला पाच वर्षामध्ये आले, आपल्याला आता संरक्षण आणि भूमिका घेण्याची गरज आहे आणि त्याच्या मागे जो जो व्यक्ती उभा राहील, जो पक्ष उभा राहील, ते त्याच्या मागे तुम्ही सगळेजण उभं राहावं अशी माझ्या तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि प्रामाणिक पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होऊन दे, कोण कोणाला फसवता कामा नाही, कोण कोणाच्या मागे खंबीर खुपसता कामा नाही, याची पण दक्षता तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मत मला ह्या निमित्ताने आपल्याला व्यक्त करायचं आहे.
मच्छीमार नेते भाई खोबरेकर, जगन्नाथ कोयंडे, लवेश भाबल, रापण संघाच्या वतीनं नाना गावकर, ज्ञानेश्वर खवळे, बाळा पाटील, गुरु तारी, उमेश भाबल आदी उपस्थित मच्छीमारांनी आपल्या व्यथा आमदार नितेश राणे यांच्याकडे मांडल्या. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.